चेंडू अतिशय चांगला, थोडीशी कोरडी झाली. ड्राईव्ह केला, लॉब केला, चेंडू हवेत आहे, गोलंदाज चेंडूच्या खाली येतोय आणि हा झेल घेतला जातो. आणि अशा प्रकारे या स्पर्धेवर अजिंक्यपदाची मोहर उमटवली आहे ती sawantwadi संघाने. विजयी संघाचं अभिनंदन. 117 मध्ये डाव संपला आहे तो devgad शिरगाव क्रिकेट अकॅडमीचा. 265 या धावसंख्येला उत्तर द्यायचं होतं आणि त्या धावसंख्येला सपशेल शरणागती पत्करली ती devgad संघाने. परंतु एकंदरीत देवगडच्या फलंदाजीचं कौतुक करावं लागेल, ज्या पद्धतीने त्यांनी नांगर टाकला होता.
खेळता आलं नाही तर खेळ बघून, बघताही आलं नाही तर खेळणाऱ्यांना प्रोत्साहन देत त्यांच्यासाठी काहीतरी करता यावं या दृष्टीनं जे सातत्यपूर्ण प्रयत्न सुरू होते त्याला कुठंतरी एक मूर्त रूप, एकत्रित रूप, संघटित रूप देण्याचा प्रयत्न हा सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशनच्या स्थापनेच्या संकल्पनेमागे आहे. अनिल हळदिवे यांच्या नेतृत्वाखाली आठही तालुक्यामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने हौशी क्रिकेटचं काम चालू आहे आणि हे खऱ्या अर्थाने हौशी क्रिकेट आहे, कारण आम्ही आमच्या आयुष्यभर जे काही क्रिकेट खेळलो ते क्रिकेट आणि आज भारतभर म्हणा किंवा जगभर म्हणा खेळलं जात असलेलं क्रिकेट काळाच्या ओघाप्रमाणे अर्थात ते बदललेलं आहे. हे पूर्णपणे निराळं आहे. आम्ही खेळलो ते फक्त आणि फक्त हौस म्हणून खेळलो. आज या क्रिकेटमध्ये प्रचंड पैसा आल्यामुळे तितकाच प्रचंड संघर्ष आणि तितकीच प्रचंड ईर्ष्या सुद्धा आलेली आहे. आणि हा जुन्या आणि नव्याचा संगम हा कुठंतरी क्रिकेटचं आमच्या मनामध्ये असलेलं एक मानाचं स्थान, मानाचं पान आणि त्यातून या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या क्रिकेटसाठी काहीतरी भवितव्यासाठी काही करावं या हेतूने या स्पर्धेचं आयोजन झालेलं होतं. आणि उद्घाटनाच्या वेळी डॉक्टर कदम याच मैदानामध्ये खेळत खेळत mumbai च्या प्रतितयश रुग्णालयामध्ये आज डॉक्टरकी करणारा शिरीष कुमार अर्थात बगलू कदम, त्याने बोलून दाखवलेलं होतं की आमचा प्रयत्न केवळ ही स्पर्धा आयोजन करण्यासाठी तेवढाच नाही आहे, तर त्याच्या मागे पुढचं पाऊल आहे, ते आहे या kokan विभागाचा mumbai आणि ठाणे शहर वगळून पालघरपासून सिंधुदुर्गापर्यंत kokan विभागाचा स्वतंत्र रणजी संघ तयार करण्याच्या दृष्टीनं आमचे प्रयत्न राहणार आहेत. आज ही 13, 14, 15, 16 वर्षाची मुलं किंवा मुली सुद्धा, हे मला खूप आनंद वाटतोय आणि कौतुकही वाटतंय की इथं दोन सुकन्या या मुलांच्या सोबत क्रिकेट खेळतायत. याच्यामध्ये कौतुक महत्वाचं, त्या खेळतायत त्यांची इच्छा असते, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट त्यांच्या पालकांचं कौतुक करायला पाहिजे की त्यांनी या मुलींना इथं पाठवलं आणि महत्वाची त्याच्याच बरोबरची त्यांच्या प्रशिक्षकांनी ही तयारी दाखवली.
डिसेंबर 31 डिसेंबर या ठिकाणी सुंदर सामने आज malvan संघाने आयोजित केलेले आहेत. कसं आयोजन करायला पाहिजे याचं एक चांगलं उदाहरण या ठिकाणी घेता येईल. सामने भरवणं तेवढं सोपं नसतं, कारण आर्थिक विषय असतो, मॅन पॉवर असते आणि येणारा संघ लांबून येणार आहे, ते वेळेत सामने घेऊन वेळेत संपवायला पाहिजे, ही फार किमया या ठिकाणी करावी लागते. थोडी तुम्हाला याचा इतिहास सांगतो मी. 20 डिसेंबर 2020ला आपण एक सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशन स्थापन झालं. कल्पना अशी होती की 40च्या वर किंवा 45च्या वर जे खेळाडू आहेत या खेळाडूंना लेदर बॉलवर जमत नाही, काही टेनिस खेळायचे आणि या सगळ्या मित्रांना ज्येष्ठ खेळाडूंना खेळायला मिळायला पाहिजे म्हणून या ठिकाणी संघटना स्थापन केली. त्यानंतर प्रत्येक तालुक्याची संघटना स्थापन केल्यानंतर 250 ते 300 खेळाडू यामध्ये ज्येष्ठ खेळाडू यामध्ये समाविष्ट झाले आणि दरवर्षी 2 सामने या ठिकाणी घेतले जातात, एक जिल्ह्याची आणि तालुक्याची या ठिकाणी लेदरचे आणि टेनिसचे सामने घेतले जातात. आणि त्या अनुषंगाने अशी आमची आपले वासुदेव वराडकर म्हणाले की आपण एवढं आपल्यासाठी खेळतो पण लेदर बॉलसाठी आपण मुलांसाठी सामने घेऊया, 16 वर्षाखाली असतील, 18 वर्षाखाली असतील की 14 वर्षाखाली, त्यांची ती सूचना एक वर्षापर्यंत आमच्याकडे प्रलंबित आहे. कारण आमच्याकडे 300-350 खेळाडू आहेत, प्रत्येकाच्या डोक्यात काही काही वेगळे विषय असतात, त्यामुळे सगळ्यांची एकजूट होईपर्यंत थोडंसं वर्ष आलं. आणि ह्या वर्षी जसे वराडकरांनी सांगितलं, पण आमचे अध्यक्ष आदरणीय हळदिवे साहेब यांनी एक ती सूचना मान्य केली आणि ती उचलून या ठिकाणी malvan संघाने घेतली. त्यामध्ये खरोखर malvan संघाचे या ठिकाणी अध्यक्ष असतील, त्यांचे सगळे खेळाडू, त्यांचे कमिटी आणि सर्व मित्रांचा मनापासून मी आभार मानतो, धन्यवाद देतो.
दत्ताजी आल्यापासून दत्ताजींबरोबर मी स्टेजवर होत होतो, बसत होतो, रोज त्यांच्याबद्दल ऐकत होतो. परंतु ह्या माणसाला किती तळमळ आहे याची जाणीव मला आज झाली. ती पहिली जाणीव एवढीच झाली की ज्यावेळी त्यांनी आम्हाला स्पर्धेला मदत केली त्यावेळी त्यांची ओळख दाता म्हणून होती, परंतु प्रत्येक प्लेअर खेळत होता त्याचं निरीक्षण ते बारकाईने करत होते आणि हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा प्लेअर हा पुढे गेला पाहिजे ह्यांची ही तळमळ पाहून खरोखर मी त्यांना सलाम करतो. व्यक्ती कितीही मोठी असली तरी त्याचा अभ्यास लागतो. त्याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे दत्ताजी मिठबावकर, यांना खरोखरच मानलं पाहिजे. मी अनेक
आहे. मुलांना पण आता असं वाटत असेल काय बक्षीस वितरण लवकर व्हावं आणि बक्षीस मिळून आम्ही घरी जावं, असं मला पण वाटत होतं तेव्हा, म्हणून तुम्हाला वाटत असेल असं मला वाटतं. पण मला दोन शब्द बोलावं म्हणून नाईलाज झालंय, बोलतोय. दुसरी गोष्ट म्हणजे जे आम्हाला सिंधुदुर्ग जिल्हा हौशीने जे आम्हाला आयोजनची जबाबदारी दिली त्याला मी सर्व सिंधुदुर्ग जिल्हा कमिटीचा मी आभार आहे. आणि ती जबाबदारी दिली आम्हाला ते आम्ही यशस्वीरित्याने पार पडली.
हुसेन मका, हुसेन मका, संत सुधीर किट दत्ता मिठबावकर यांनी पुरस्कृत केलेली ही सुंदर पैकी पूर्णपणे क्रिकेटचं किट संसाधन ही या उत्कृष्ट खेळाडूंना आपण प्रदान करत आहोत. बरोबर. राजदीप तुळसकर kudal प्रदान करत आहोत, ते त्यांनीच पुरस्कृत केलेलं आहे. लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगतो की हे असं किट केवळ बक्षीस म्हणून मिळत आहे. एक अमृत पेंडुरकर कर वेंगुर्ले, तेजस मेस्त टोपीवाला malvan, अनिश मालणकर हा यो vengurla, विनय स्पण, वैभव पवार आणि स्मित सावंत.
मिठबावकरांचे खूप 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 आभार, अभिनंदन. आणि हौशीच्या वतीनं मी माननीय अध्यक्षांना विनंती करतो की त्यांचा सत्कार आपण या निमित्तानं करावा.
सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट म्हणजेच पॅशन क्रिकेट ते आमचे सगळे लेजंड क्रिकेटर आणि त्यांना आम्ही लहानपणी बघत होतो टेनिस खेळताना, कारण माझा जन्म ह्या मिठबाव गावात इथून 15 ते 20 किलोमीटर या ठिकाणी झाला. कारण त्यांना आम्ही बघूनच मोठे झालो. क्रिकेटवर आमचं आकर्षण हे आकर्षण आहे. जसे उमेश मांजरेकर, राजू बागवान, बरेच आता मी त्यांची नावं थोडी कमी आहे की लेदर क्रिकेटमध्ये उदय आहे, आपला विजय जोईल आहे, उमेश मांजरेकर लेदर खेळायचा. कारण मी हे का सांगतोय तर कोणतरी तुम्हाला एक आकर्षण लागतं क्रिकेटला. अभ्यासामध्ये आम्हाला काय तेवढी आवड नव्हती, क्रिकेटमध्ये आवड होती आणि क्रिकेट काय करू शकतं ना त्याचं जागतं उदाहरण दत्ता मिठबावकर आहे. हे का सांगतोय, मगाशी तुम्ही बुद्धिबळाचं सांगितलं. बुद्धिबळात म्हणजे त्याने नंतर एज्युकेशन सोडलं. आमची परिस्थिती नव्हती एज्युकेशन घेण्याची, म्हणून आम्ही मुंबईत कामानिमित्त गेलो 93ला. आणि 93ला मुंबईची अवस्था तुम्हाला माहिती असेल काय होती. बॉम्बस्फोट अतिशय म्हणजे वेगळ्या वेगळ्या, आणि ज्या एरियात मी राहत होतो तिकडे रोज दंगल होतं. ते आम्ही लालबागचा रहिवासी आहे, आत्ता मी रहिवासी आहे तिकडचा लालबागचा, आणि मी तिथेच या क्रिकेटनेच मला मोठं केलं. आचरेकर सरांचं प्रेरणास्थान म्हणजे एवढं मोठं माझ्यासाठी प्रेरणास्थान होतं की त्यांनी जे दिलं आम्हाला ते आम्ही घेऊन क्रिकेटला आज मोठं करतो आहोत. मुंबईमध्ये आम्ही मोठे झालो. संदेश हा मुंबईत जाऊन पोलीसमध्ये खेळणं एवढं अवघड आहे की mumbai पोलीस ही 1 लाख 2 लाखाची जी संख्या आहे तिथे सिलेक्ट होणं या जिल्ह्यातून जाऊन हे सुद्धा तेवढंच मोठं आहे. त्यामुळे तुम्हाला मी एवढं सांगेन की काय मोठ्या गोष्टी कोणाच्या ऐकू नका, माझ्याच ऐकू नका. तुमची मेहनत तुम्ही किती करू शकता, तुमची मेहनत तुमचा कोच बघत असतो, तुमचे आई वडील बघत असतात. तुमचं प्रेरणास्थान पहिलं तुमचे आई वडील असायला पाहिजे, तुमचे कोच असायला पाहिजे. कारण क्रिकेट हा असा गेम आहे, आत्ता 2008 पासून IPLमुळे सगळे क्रिकेटकडे आकर्षण जास्त झालं. WPL म्हणजे मुलींची जी IPL चालू झाली त्यामुळे मुलींचं आकर्षण झालं. सर, मी mumbai क्रिकेट असोसिएशनचा सब कमिटीचा गेली 18 वर्ष एक मेंबर आहे आणि मी क्रिकेट डेव्हलपमेंटसाठी मुंबईत काम करतो. संदेशला माहिती आहे, कारण मी एक 6 क्लब चालवतो. योगायोगाने म्हणजे ह्या क्रिकेटने मला स्वतःचा क्लब घेण्याची एक संधी दिली. मी माझा स्वतःचा क्लब आहे.
माझा स्वतःचा म्हणजे मी या मिठबावमधून mumbai त जाऊन क्लब घेणं, क्लब चालवणं, आज माझ्या क्लबला त्यांना माहिती आहे संदेशला, पृथ्वी असेल, यशस्वी असेल, अजिंक्य राणे असेल, हे सगळे दिग्गज माझ्या क्लबला खेळले आहेत. आणि ह्यांना आम्ही फक्त टीव्हीवर बघत होतो, आज ते आमच्या सहवासात आहेत, ते आमच्याबरोबर काम करतात क्रिकेटसाठी. म्हणून माझा स्लोगन तुम्ही वाचा की मी ओनली क्रिकेट नो politics. हा माझ्या mumbai त पूर्ण mumbai क्रिकेटमध्ये माझा स्लोगन फेमस आहे. सगळे पॉलिटिशियन मला विचारतात असं का दत्ता सर, असं का? तर मला फक्त क्रिकेट हे आचरेकर सरांनी एवढं शिकवलं आहे, एका कॉईनने शिकवलं आहे. जे तुम्ही ऐकलं असेल की सचिन तेंडुलकरला, तो कॉईन सगळ्यांसाठी लागू होता. म्हणून सांगतो की तुम्ही तुमची मेहनत हीच तुमचं सक्सेस तुमचा कोच करणार, तुमचे आई वडील करणार. कारण आज मला का सांगतोय तर आम्हाला सुद्धा म्हणजे सांगायला आम्ही कोण वक्ता नाहीये, कारण ही सगळी लोक बसली आहेत, हे आमचे सगळे आयकॉन आहेत, हे सगळी लोक आमचे आयकॉन आहेत. कारण आम्ही ह्यांच्या पुढे खूप छोटे आहोत, यांच्याकडून तुम्हाला शिकायचं आहे. हे एवढे जे आपल्या खिशाला थोडं हे करून तुम्हाला करतात मदत का, तर आमची मुलं आज महाराष्ट्रासाठी खेळायला पाहिजे. सर बोलत होते मकरंद सर की सर तुम्ही ट्राय करा. सर मी ट्राय करतोय, फक्त मी दोघांनाही सांगितलं की तुम्ही सगळीकडे असं बॅनर नका लावू की आम्ही काहीतरी करतोय मुलांना. आमचे प्रयत्न चालू आहेत. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनमध्ये सिंधुदुर्गातली हर एक ग्रुपमध्ये 5 ते 6 मुलं खेळायला पाहिजे, त्यांच्याकडे ते टॅलेंट आहे. कारण आमच्याकडे का टॅलेंट आहे तर आमचं आज mumbai क्रिकेट असोसिएशन जे दिग्गज आमची नावं आहेत ती या सिंधुदुर्गातल्या म्हणजे सिंधुदुर्गाशी त्यांची नाळ जोडलेली आहे. मग तो सचिन असो की सुनील गावस्कर सर असो की दिलीप वेंगसरकर असो, त्यांना आज सुद्धा त्यांचं आकर्षण या सिंधुदुर्गाकडे आहे. तुम्हाला माहिती नसेल तर ते पिकनिक किंवा या फॅमिली फंक्शनच्या दृष्टीतून इकडे येत असतात. त्यांना का तर आचरेकर सरांना ह्या सगळ्या दिग्गज क्रिकेटरना सर घेऊन आले आहेत. रमेश पवार हा सिंधुदुर्गाला आज सुद्धा विचारतो, तो मला कधी भेटला तर दत्ता तू sawantwadi ला जातो का? मी जातो बोललो, पण sawantwadi ला कमी पण गावाला जातो. कारण ह्या लोकांना सरांनी mumbai तनं आणून इकडे का खेळवलं तर तुमच्यासारखी मुलं हे त्यांचं आकर्षण व्हायला पाहिजे. तुम्ही आकर्षित होऊन क्रिकेटमध्ये आलं पाहिजे. लेदर क्रिकेटमध्ये आज भरपूर काय आहे. सर बोलले की पैसा आला, पैसा तर आहे, त्याच्याबरोबर तुमचं नाव, तुम्ही टेलिव्हिजनमध्ये दिसता, तुम्ही हर एक म्हणजे मीडियामध्ये सगळीकडे दिसता. तुम्हाला तुमचा फ्युचर बनवायचा आहे, तुम्हाला तुमचं करिअर बनवायचं आहे, तर पहिलं अभ्यास सुद्धा तेवढाच केला पाहिजे. अभ्यास सुद्धा तेवढाच असायला पाहिजे. कारण मुलाकडे, कारण आज तुम्ही बघताय, तुम्हाला बोलायला लावलं तर तुम्हाला थोडं इंग्लिश बोलता आलं पाहिजे. कारण आज मीडिया त्याच्यावर तर सगळा गेम आहे, तुम्हाला माहिती आहे. मीडियावरती सगळे पैसे येतात. BCCI आज 30,000 करोडचं मालक आहे.
एका देशाचं जेवढं बजेट असतं तेवढं बजेट BCCIचं आहे का? तर BCCIने हेच केलं की लोकल जे क्रिकेट आहे त्याला कसं आपण हाईप करू शकतो, मोठं करू शकतो. म्हणजेच हे जे आज आम्ही करतो आहोत ना सर, हळदिवे सर, ह्या क्रिकेटची गरज आहे. 14, 12, अंडर 12, 12, अंडर 16 हे क्रिकेट तुम्हाला मोठे क्रिकेटर घडवणार. न एक 19 वर्षाचा मुलगा झाला की तो मॅच्युअर्ड होतो. हा मुलगा मॅच्युअर्ड नसतो, त्याला त्याच्या कोचची गरज असते, त्याच्या आई वडिलांच्या चांगल्या म्हणजे काय म्हणू शकतो निवेदन, सपोर्टची गरज असतं, रस्ता दाखवायची गरज असते. मी तुम्हाला एवढंच सांगेन, कोच हा तुमचा आई बापच असतो. मुलांना एवढंच सांगेन, कारण हेच आम्हाला आचरेकर सरांनी शिकवलं. कारण सरांची जी सवय होती ती आज मी सांगण्यापेक्षा संदेशला जास्त माहिती आहे. सर म्हणजे आता मी बोलू शकत नाही सरांबद्दल, पण सरांनी बहुत भरपूर म्हणजे आज mumbai क्रिकेटमध्ये कमीत कमी 1000 क्रिकेटर हे सरांचे आज सुद्धा पाया पडायला जातात गुरुपौर्णिमेला. का जातात? तर 1000 क्रिकेटर सरांनी mumbai क्रिकेटला रणजी ट्रॉफी पासून इंडिया बनवून दिले. आणि त्या आचरेकर सरांची नाळ आज सुद्धा sawantwadi ला त्यांचा जे घर आहे त्याला नाव आहे द्रोणाचार्य. आज ते सुद्धा आम्ही आलो की बघायला नक्की जातो, का तर ते आमचं प्रेरणास्थान आहे. सिंधुदुर्ग हा माझं प्रेरणास्थान आहे, आचरेकर सर माझे प्रेरणास्थान आहेत, कारण इकडनं आमचा प्रवास चालू झाला.
या सिंधुदुर्ग हौशी क्रिकेट असोसिएशननं हे आयोजन केलं होतं आणि अप्रतिम असं malvan तालुका हौशी क्रिकेट यांचं सहकार्य लागलं. खरं तर ह्या स्पर्धा भरवण्यामागचा जो उद्देश आहे, मुलांनी, त्यांच्या कोचनी, पालकांनी खरं समजून घेणं अपेक्षित आहे. सिंधुदुर्ग जिल्हा ज्यावेळी आम्ही मॅचेस MCAच्या वगैरे मॅचेस बघतो त्यावेळी खंत वाटत होती की मुलं आपली कुठेतरी लवकर बाद होतात संघातून ज्यावेळी ते स्पर्धेला उतरतात, तर एक जाणवायला लागलं की कुठेतरी या मुलांना 40 किंवा 90 ओव्हरमध्ये मैदानात उभं राहणं हे कठीण दिसतंय. अशाच चर्चा ज्यावेळी व्हायच्या, मीटिंग व्हायच्या, त्यावेळी एक ठरलं की एक जरी लेदरची स्पर्धा झाली तर खरोखरच मुलांना याचा फायदा होईल का? इथं जे काही उपस्थित जे मंडळी आहेत ती त्यावेळची एक दिग्गज मंडळी आहेत, लेदर क्रिकेटची खरोखरच दिग्गज मंडळी आहेत. तुमचे कोच असतील, इथले सहकारी असतील, सगळ्यांनी त्या त्यावेळी आपलं क्रिकेट असं एवढं गाजवलं आहे की त्या जुन्या स्मृती सांगून तुम्हाला किती त्याचं ज्ञान होईल सांगता येत नाही आहे. पण एकच वाटत होतं की तुम्हा मुलांनाही संधी मिळावी. जिल्ह्यातील 8 संघांनी इथं सहभाग घेतला. गेले 15 दिवस जे इथं वातावरण होतं ते खरोखरच मन प्रसन्न होत होतं.
मिळवले तो संचित जाधव याचा सत्कार विनंती करतो की हा चेंडू त्याला द्यावा. हो, सही करू.
आणि हुसेन रक्षकाचा सन्मान झाला, उत्कृष्ट गोलंदाजीबद्दल सुद्धा आजच्या सामन्यातला सन्मान झाला. या संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्याने उत्कृष्ट गोलंदाजी करत ही स्पर्धा गाजवली तो devgad संघाचा आर्या जाधव, सर्वोत्कृष्ट गोलंदाज आर्या जाधव. टीम सामना झाला, त्यातील सामनावीर नाटलेकर. स्पर्धेत मगाशी समालोचकांनी उल्लेख केला, सातत्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज फुदेल आगा. ठरलेला संघ हा devgadचा संघ आहे. 8 संघांमध्ये अंतिम 2 संघ आणि त्या अंतिम 2 संघांमधला दुसरा संघ हा devgadचा उपविजेता संघ. सर्व खेळाडूंना विनंती आहे की या बाजूने म्हणजे तुमच्या डाव्या हाताने यावं आणि हे पहिल्यांदा पदक मेडल स्वीकारावं. या इथे उभं राहा, टेबलकडे इकडे
हे बांध, हे बांध, एक इकडे.
साठी म्हणून ही एक प्रेरणा म्हणून रोख रुपये 1000 आर्याला विनंती आहे की तिने हे पारितोषिक स्वीकारावं. उत्कृष्ट खेळाडू कोण असेल? स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणजे आताच्या भाषेमध्ये मॅन ऑफ the series. बोला बोला, सर्वोत्कृष्ट खेळाडू सर्वानुमते ठरतोय स्मित सावंत devgad. उजव्या हाताने आपली पदक स्वीकारायची आहेत आणि इथे येऊन उभा.